नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण चार दिवसापासून पाहतोय की जे चिरागनगरमधील आदिवासी लोक आहेत की ते त्यांच्या घरासाठी लढत आहेत आणि आजसुद्धा त्यांचं जे आहे त्याच्या विरोधात ते इथे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल ताई, आज चार दिवस झालेत, अगदीच सगळं काही करून सुद्धा न्याय मिळत नाहीये, काय सांगाल?
आता एवढे आजचा सहावा दिवस आहे आम्हाला. एवढे दिवस आम्ही प्रयत्न करतोय पण आम्हाला काही न्यायच मिळत नाही आहे. मग आता आम आमच्याकडे शेवटचा पर्याय हाच आहे की आम्ही आमरण उपोषण करायचं. तर आम्ही महिलांनी इथे चिरागनगरच्या गेटच्या बाहेर आम्ही उपोषण करायला सुरुवात केली आहे. जे पुरुष मंडळी आहेत त्यांनी कलेक्टरला उप उपोषण करण्यासाठी सुरुवात केली आहे. पण आज काय झालं आहे की आज काही कारणास्तव त्यांना तिथे तिथे बसून दिलं नाही,
काय नाही बसून दिलं तिकडे?
कारण तिथे आज न्यायालयाचं ओपनिंग आहे, तिथे सी एम साहेब येणार आहेत. त्यामुळे त्यामुळे त्यांना कलेक्टरमधून कोणीतरी मॅडम आल्या, त्यांना सांगितलं की तुम्हाला आम्ही सोमवारी कलेक्टर साहेबांशी भेट घडवून देतो, त्यातून तुम्ही चर्चा करा, मग तुमच्या काय होतं ते बघा. मग आमच्या साहेबांनी आमच्या लोकांनी मला सांगितलं की ठीक आहे, आता आपण थोडीशी दोन दिवसाचं गॅप घेऊया. जर कलेक्टर साहेबांनी आपल्या बरो आपल्या म्हणजे आमच्या बाजूने निर्णय दिला तर आमचं हे उपोषण इथेच थांबेल, आणि जर आमच्या विरुद्ध दिला कलेक्टर साहेबांनी काही विचार तर मग आम्ही आमचं उपोषण त्यानंतर सोमवारनंतर पुन्हा चालू ठेवू.
अच्छा, तर असं बोलणं झालं तिथे प्रॉपर. अच्छा, मग तुम्हाला काय वाटतं आता सध्या तरी, म्हणजे काय निकाल तुमच्या बाजूने लागेल किंवा काय म्हणणं?
नाही, आता तर आम्ही काही सांगू शकत नाही, कारण ते प्रत्येक वेळी आम्ही ठोकर खाल्लेली आहे. ज्यावेळी आम्हाला असं वाटतं की आमच्या बाजूने निर्णय लागतो आहे त्यावेळी असं काहीतरी होतं की ते आमच्या विरोधातच निर्णय जातो. प्रत्येक वेळी तीन ते चार वेळा असंच झालेलं आहे. त्यामुळे आम्हाला आता ह्या गोष्टीवर विश्वासच नाही आहे की आमच्या बाजूने निर्णय लागेल. त्यामुळे आम्ही आता असं ठरवलं आहे, आर या पार, करा किंवा मरा, याशिवाय आमच्याकडे आता पर्यायच राहिला नाही आहे. आता इथे आम्ही या टेंटखाली या दवाखान्याच्या बाहेर उभे आहे. आम्ही इथे उलट या इथे आम्ही थंडाव्यात आहोत. तुम्ही आतमध्ये जाऊन बघाल ना, अक्षरशः नको वाटतंय. साडीच्या कागदाखाली बसणं एवढं त्रासदायक आहे ना, तर विचारू नका. कसे दिवस आम्ही काढतोय ते आमचं आम्हाला माहिती. दिवसभर उन्हाचा त्रास, रात्रीचं मच्छर चावतात, तर कुत्री येऊन कुत्री भुकत राहतात कानाजवळ, खूप त्रास असतो रात्रीचासुद्धा.
बाळांना पुढे आले.
हां, लहान मुलांचं पण तेवढा त्रास. लहान मुलं अक्षरशः कंटाळलेत. लोकांच्या घरी जाऊन झोपायचं म्हटलं तर आपल्याला पण थोडंफार कसं तर वाटतं ना की लोकांच्या घरी आपण एक दिवस जातो, दोन दिवस जातो, रोज रोज किती जायचं.
काय सांगाल ताई, लढाई अशी कंटिन्यू सुरू आहे आणि आज सहावा दिवस मॅडम म्हणाल्या, मग काय अजूनपर्यंत पुढचे?
त्रास होतो आम्हाला एवढा, तर आम्ही काय करणार? जेवणाची आमची व्यवस्था नाही. जर आमच्या जागेवरच आम्हाला बसून देत नाही तर आम्ही काय करणार दुसरं? मुलं बालं अशा रस्त्यावर भटकत आहेत, उन्हातान्हात फिरतायत, पाणी नाही, खायला नाही, अजून काय करणार?
मग आता पुढची भूमिका तुमचे आंदोलन कंटिन्यू करणं हेच असणार आहे का?
जर आमच्या बाजूने निर्णय लागला तर आम्ही तिथेच थांबणार, पण जर नाही लागला तर आम्हाला आम्हाला दुसरा पर्यायच नाही आहे. कुठूनच आम्हाला पर्याय नाही किंवा कोणता आधार नाही, हा एकच आधार आहे.
ज्याप्रमाणे आपण पाहिलं की हे जे चिरागनगरचे आदिवासी लोक आहेत, आज ते आंदोलन हा त्यांचा शेवटचा पर्याय म्हणून बसलेले आहेत. ह्याच्या आधी त्यांनी खूप प्रयत्न केले, त्याच्या आधी त्यांचं आंदोलन जे आंदोलन होतं, मोठा महामोर्चा निघाला होता चिरागनगर ते जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इथे, पण जिल्हाधिकाऱ्यांनी तेव्हा त्यांना फक्त मौखिक उत्तर दिलं होतं की आम्ही तुमच्या ज्या मागण्या आहेत त्यांचा विचार करू, पण लेखी स्वरूपाचं काहीच उत्तर दिलं नसल्यामुळे आज त्यांच्यावर ही वेळ आलेली आहे. तर जिल्हाधिकाऱ्यांना ह्यांचे निवेदन आहे की लवकरात लवकर जे त्यांच्या बाजूने जो निर्णय आहे तो लावावा, अन्यथा मग उपोषणाला पर्याय नाही. अशाच अपडेटसोबत आपल्यासोबत जुळून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.